नमस्कार, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 34 साईजचा कटोरी ब्लाऊज. तर मी याची कटिंग केलेली आहे, तर मी स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तेही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आपण साईजनुसार नाही तर ब्लाऊजनुसार ब्लाऊज शिवणार आहोत. फक्त साईज ही 34ची साईज आहे. कटोरी आहे 5 इंच, आपल्याला 5 इंचाची कटोरी तयार करायची आहे. त्या अगोदर आपण टक्स पॉईंट मोजून घेऊ. या कटोरीचा किती टक्स पॉईंट आहे? 8.5 इंच. बरोबर, आपली जेवढी साईज आहे तेवढ्या साईजनुसार हा टक्स पॉईंट आलेला आहे. 8.5च्या थोड्या खाली आहे काहीतरी. तर तो मापण्यासाठी अगोदर आपण कटोरी जोडतो ती तिथून गळ्याची उंची मापून घेऊया. गळ्याची उंची आहे शोल्डरपासून, तर आपण ती कटोरी जोडतो तिथून तर 4.5 इंच, 4.5 इंच आपण वरती सोडून घ्यायचे. 4.5 इंच सोडून देऊन आपल्याला 8.5 इंचावर आपला टक्स पॉईंट आला पाहिजे. 8.5 इंचावर एक टिक मार्क करून तिथून आपण अशी शिलाई घ्यायची. अर्धा इंच ह्या बाजूने सोडून द्यायचे. 5ची आपली कटोरी 2.5 इंच सोडून द्यायचे. असा उभा एक टक्स मारे. 5 इंचाची कटोरी आहे तर आपल्याला 2.5 इंच सोडून पुढं शिलाई मारावं लागेल. 2.5 इंच सोडून द्यावं लागेल. असा कपडा असा ताणता धरायचा, कारण ब्लाऊज घातल्यावर तो ताणतो ना, नंतर मग आपण लूजमध्ये मार्किंग करतो, नंतर मग ब्लाऊज घातला की तो लूज होतो, इकडून तिकडं असे फुगे पडतात, ते प्रॉब्लेम नाही होत. त्यामुळे टाईट करूनच मापे घ्यायची. आपण आता कटोरी जोडून घेऊया. आता आपला 2.5 इंच आलेला आहे. या बाजूने पण 2.5 इंचवरती अशी लाईन ड्रॉ करायची, म्हणजे आपल्याला आयपट्टी किंवा हुकपट्टी कुठं लावायची ते आपल्याला कळेल. एक्स्ट्रा कपडा हा कट करून टाकायचा. आपला ब्लाऊज घ्यायचा. ब्लाऊजवरती क्रॉसपट्टी किती इंचावर जोडलेली आहे ते बघायचं. इथं आहे, इथं आपण टिक मार्क करून घेऊ असं, आणि समोरच्या साईडला पण जिथं बटन लावलेलं आहे तिथं पण जिथं आपण पायपिंग बनवणार आहे तेवढे साईज सोडून द्यायची आणि जिथं आपल्याला क्रॉसपट्टी लावायची तिथं असं टिक मार्क करून घ्यायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपली क्रॉसपट्टी कुठून आहे. असं ब्लाऊज शिवल्याने ब्लाऊज हा बरोबर परफेक्ट येतो. ब्लाऊजवर ब्लाऊज जर शिवत असेल तर आणि अंगावर मापे घेत असेल तर 2.5-3 इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची किंवा जसं तुम्हाला साईजनुसार समोरच्या व्यक्तीला किती लागते त्यानुसार. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊ. तर हा कपडा कट करून टाकायचा आपल्याला. आपण जे अर्धा इंच सोडलं होतं ते बटन पट्टीसाठी सोडलं होतं. पुन्हा एकदा बघून घ्यायचं आपलं 2.5 इंच इथपर्यंत आहे का, कारण आपली 5 इंचची कटोरी आहे. ती तिथपर्यंतच एक खून देऊन घ्यायची अशी 2.5 इंचावर. काचपट्टी आणि बटन पट्टीचा साईज सेम आहे का आपल्या कटोरीची? ही साईज कमी जास्त झाल्यामुळेच आपला पुढचा गळा कमी जास्त होतो, एका बाजूला खेचला जातो तो.